श्री गुरुदेव सेवा मंडळ व ईश्वरी कोचिंग क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमानाने पिंपळखुटा येथे साजरा झाला आंतरराष्ट्रीय योग दिन. धामणगाव रेल्वे तालुक्यातील पिंपळखुटा या गावी आज दिनांक 21 जून रोजी श्री गुरुदेव सेवा मंडळ व ईश्वरी कोचिंग क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून योग दिन साजरा करण्यात आला. गावातीलच योग प्रशिक्षक प्राध्यापक प्रशांत टांगले सर यांनी गावातील विद्यार्थ्यांना योग प्रशिक्षणाचे धडे दिले. या प्रशिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना प्रामुख्याने सूर्यनमस्कार, योगासने, प्राणायाम व व्यायामाचे महत्त्व या विषयावर बौद्धिक देण्यात आले. 21 जून हा संपूर्ण जगामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पिंपळखुटा येथे दरवर्षी हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या निमित्ताने गावमधील विद्यार्थ्यांना योगाचे प्रशिक्षण दिले जाते. बाल हे गावाचे मुख्य धन आहे, म्हणून या कोवळ्या काळ्या माझी लपले ज्ञानेश्वरी रवींद्र शिवाजी विकसता प्रगटशील समाजी शेकडो महापुरुष या ग्रामगीतेतील ओवीप्रमाणे विद्यार्थ्यांना सांगण्यात आले की तुम्हीच देशाचे भावी भवितव्य आहे, म्हणून तुम्ही सशक्त बलवान होणे महत्त्वाचे आहे. त्याकरिता आपण व्यायाम करावा. तसेच विद्यार्थ्यांना नित्यनियमाने व्यायाम करण्याची शपथसुद्धा देण्यात येते व तुकडोजी महाराज म्हणतात, व्यायामाचे जडत्व जाई दुरी, व्यायामे अंगी राही तरतरी, रक्तव्यवस्था उत्तम शरीर, वाढे विचारी सजीवपण. या ग्रामगीतेतील ओवीप्रमाणे व्यायाम सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याचाच एक भाग म्हणजे योग व प्राणायामसुद्धा आहे. म्हणून सर्वांनी योग करावा असे आवाहन या कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये एकूण 30 मुला मुलींनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता प्राध्यापक प्रशांत टांगले, आर्यन कुथे, अथर्व मुटकुरे, वेदांत सोनवणे, राधेश्याम गुरुदेव तसेच सर्व गुरुदेव उपासक यांनी अथक परिश्रम घेतले.